इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आमच्या शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. त्यानिमित्त भाषण, गीत गायन आणि बक्षीस वितरणासारखे कार्यक्रम घेण्यात आले.
अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.
शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
त्यांनी खचून न जाता, आलेल्या संकटांना न घाबरता, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांची प्रेरणा घेऊन आपण आदर्शवत जीवन जगलो तर शिवरायांचा मावळा आपण नक्कीच होऊ शकतो. मित्रांनो,
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ता खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला.
आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. शक्तीपेक्षा युक्ती वापरून त्यांनी गड व किल्ले जिंकले.
जाता काय एवढेच म्हणेल, जाता जाता काय एवढेच म्हणेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा.
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या विविध कार्यक्रमांचे बक्षीस वितरण यानिमित्त आज करण्यात आले. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना स्टील बॉटल बक्षीस म्हणून देण्यात आल्या. अगदी आनंदात असा हा कार्यक्रम संपन्न झाला.